नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी जीन मंदिरामध्ये पर्यूषण पर्वनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या अभूतपूर्व उत्साहात संपन्न. येथील समस्त जैन धर्मीयांचे श्रद्धास्थान असलेल्या पवित्र जीन मंदिरामध्ये पर्यूषण पर्वनिमित्त सलग सोळा दिवस विविध धारिक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून पर्यूषण पर्व मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आले. सलग सोळा दिवस धार्मिक कार्यक्रमांतर्गत भगवंतांची पूजा, पंचामृत अभिषेक, महाशांती मंत्रपठण, दररोज सायंकाळी दीपार्चन व स्वाध्याय इत्यादी सारखे कार्यक्रम मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने पार पडले. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचे पौराहित्य डॉक्टर अंकित पंडित यांनी केले. दिनांक पंधरा रोजी महाआरती सोहळा संपन्न झाला. यावेळी संपूर्ण जीन मंदिर परिसर दीपोत्सवामध्ये न्हावून गेलेला होता. यामध्ये श्रावक श्राविकांनी अभूतपूर्व उत्साहात आपला सहभाग दर्शवला. संपूर्ण जीन मंदिर उजाळून निघाल्याचेही दिसून आले. दिनांक अठरा रोजी पालखी रथोत्सव हा कार्यक्रम पार पडला. यामध्ये जीन मंदिरामध्ये पालखीचे विधिवत पूजन करून सवाद्य मिरवणुकीला सुरुवात झाली. जीन मंदिर ते शांतिसागर भवन तपोभूमी या मार्गावरून ही मिरवणूक पार पडली. या मिरवणुकीमध्ये सर्व जैन बांधव, महावीर जयंती उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, चक्रेश्वरी महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी, जैन श्रावक श्राविका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा पर्यूषण पर्व निमित्त संपूर्ण परिसरामध्ये एक धार्मिक व चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. विशेष बाब म्हणजे कोगनोळीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महिलांच्याकडून अभिषेक सुद्धा यावेळी पार पडला. प्रतिवर्षी पालखी मिरवणूक जीन मंदिर ते तपोभूमी व पुन्हा जीन मंदिरात आल्यानंतर जैन बांधवांच्या वतीने भगवंतास अभिषेक घातला जातो. परंतु यावेळी पालखी मंदिरात आल्यानंतर महिलांच्या वतीने अभिषेक घालण्यात आला. त्यामुळे कोगनोळीच्या इतिहासात पहिल्यांदाच महिलांच्या वतीने भगवंतांच्या मूर्तीस अभिषेक घालण्याची संधी व मान मिळाल्याची चर्चा जैन बांधवांच्यातून विशेष करून सुरू होती. जनमत न्यूजसाठी कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
भाई पिताजी के संग प्रभु का अभिषेक कराए. प्रभु का अभिषेक कराए. मम्मी भाभी घर के बच्चे द्रव्य की थाल सजाए. द्रव्य की थाली सजाए. अरे पूजन रचाएंगे, अर्घ चढ़ाएंगे.
कर्ज हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे,
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना पन्नास हजार रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.
तरडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.